सोलापूर जिल्ह्यातील अकरा नगरपरिषद निवडणुकांसाठी काँग्रेस इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती काँग्रेस भवन येथे जिल्हा प्रभारी माजी आमदार मोहन जोशी यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आल्या.
सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर, सांगोला, बार्शी यासह अकरा नगरपरिषद निवडणुकांसाठी काँग्रेस इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती काँग्रेस भवन येथे जिल्हा प्रभारी माजी आमदार मोहन जोशी यांच्या उपस्थितीत घेण्यात आल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार, शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, विश्वनाथ चाकोते यांच्यासह जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. जोशी यांनी संघटन बळकटी व विकासावर भर देत कार्यकर्त्यांना निवडणुकीस सज्ज राहण्याचे आवाहन केले. शटगार यांनी मतदारांपर्यंत पोहोचून काँग्रेसला विजय मिळवून देण्याचे आवाहन करत आघाडी न झाल्यास काँग्रेस स्वबळावर लढेल असे सांगितले.
आम्ही नक्कीच ज्या ठिकाणी आघाडी होईल त्या ठिकाणी आघाडीने लढू आणि जिथं आपलं स्वबळ आहे त्या ठिकाणी स्वबळाने लढू. नक्कीच आपण या निवडणुकीमध्ये यशस्वी होणार आहोत. याच्याही पलीकडं येणारे जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, महापालिका असतील, याही निवडणुकीमध्ये काँग्रेस सत्तेवर येईल. कारण या सरकारला, या प्रशासनाला लोक कंटाळलेले आहेत.
सकाळपासून सायंकाळपर्यंत चाललेल्या या मुलाखतींना जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील इच्छुक उमेदवारांनी उपस्थिती लावली. यावेळी तालुकाध्यक्ष सुलेमान तांबोळी, किशोर पवार, मल्लिकार्जुन पाटील, प्रशांत साळे, राहुल घुले, गिरीश शेटे, प्रतापराव जगताप, भीमाशंकर जमादार, अजय सिंग इंगोले, संजय पाटील, आदित्य फतेपूरकर, विजय साळुंखे आदी पदाधिकारी व इच्छुक उमेदवार उपस्थित होते.